सावधान. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज दिनांक 1 जून 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावतीच्या वतीने आयोजित केलेली रविवारची वंदना नालंदा बुद्धविहार टिमटाळा येथे आयोजित केलेली आहे. तत्पूर्वी आपण आपल्या महामानवांना अभिवादन करतो. त्याकरिता आयुष्यमान अशोकरावजी बनसोड साहेब, आयुष्यमान विजयजी बागडे साहेब हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. परेड विश्राम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
जय.
जय. भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा धम्मध्वजाचा भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा जब तक सूरज चांद रहेगा,
जय असो. जय असो. जय असो. जय असो. जय असो.
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
एकच साहेब.
बाबासाहेब.
एकच साहेब.
बाबासाहेब.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
चमचमणारा सूर्यप्रकाशात चमचमणारा लाखाची एक तो हिरा. बाई ग, बुद्ध धम्म माझा हा खरा. बाई ग, बुद्ध धम्म माझा हा खरा. सिद्धार्थाने जीवन त्यागले, परिवारांना सोडून गेले. सिद्धार्थाने जीवन त्यागले, परिवाराला सोडून गेले. बोधिवृक्षाखाली गौतमाने, बोधिवृक्षाखाली गौतमाने घेतला ज्ञानाचा निवारा.
बाई ग, बुद्ध धम्म माझा हा खरा. बाई ग, बुद्ध धम्म माझा हा खरा. भीमरायाने शिक्षण घेतले, बहुजनांना हक्क मिळवून दिले. भीमरायाने शिक्षण घेतले, बहुजनांना हक्क मिळवून दिले. पाण्यासाठी भटकत होता, पाण्यासाठी भटकत होता, पाण्याचा खोदला झरा. बाई ग, बुद्ध धम्म माझा हा खरा. बाई ग, बुद्ध धम्म माझा हा खरा. जातीयतेचे तोडून जाळे, गुलाम केले सारे मोकळे. जातीयतेचे तोडून जाळे, गुलाम केले सारे मोकळे. ह्या मायाला जगण्यासाठी, ह्या मायाला जगण्यासाठी दिला बुद्धाचा सहारा. बाई ग, बुद्ध धम्म माझा हा खरा. बाई ग, बुद्ध धम्म माझा हा खरा. सूर्यप्रकाशात चमचमना.
परेड विश्राम. परेड सावधान. अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना सर्वप्रथम मी वंदन करतो. त्याचबरोबर ज्यांनी या देशाचा बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रचार केला, ते चक्रवर्ती सम्राट अशोक यांना सुद्धा मी वंदन करतो. आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी रविवारची वंदना आज नालंदा बुद्ध विहार भीमराज मित्रमंडळ टिमटाळा येथे संपन्न होणार आहे. तत्पूर्वी आपण आपल्या महामानवांना अभिवादन करणार आहोत. तेव्हा मी भारतीय बौद्ध महासभेचे नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय खंडारे सर, मी यांना विनंती करतो की तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीला पुष्प अर्पण करून अभिवादन करावं. तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो.
त्यानंतर आदरणीय हरिदासजी करवाडे हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मूर्तीला पुष्प अर्पण करून अभिवादन करतील. भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी आदरणीय गोवर्धनजी रामटेके सर हे क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या मूर्तीला पुष्पमाला अर्पण करतील. एक साथ भीम मानवंदना की शुरू करेंगे, शुरू कर.
जय भीम जय भीम नाम की जय हे, संविधान देश लिखिता, रामजी पिता सकपाल कुळात, तेजस 14वे रत्न, ज्ञान सागरा वंदन तुझला, चरणी नमवितो माता, तव समजगिया हो, हक्क सुख प्राणिया दिला, जाळे भ्रष्ट मनुला. जय भीम तारक तुम हो, बुद्ध धम्म देयक जीवना, जय हे बुद्ध हे भीम हे, जय जय भीम बुद्ध हे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की परेड तिसरा.
जय. जय. जय.
द्या ना घोषणा, द्या ना.
भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा
जय असो. जय असो. जय असो. जय असो.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.